नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना पिक्सेल लटकन बनवणार आहोत सिंगल कलरमध्ये. त्याची ही बघा, ही लाईट आहे इकडे, ही आपल्याकडे 7 कलरमध्ये आहे, परंतु आपण आहे ना हे एकच कलरमध्ये बनवणार आहोत, रोम व्हाईटमध्ये, ओम व्हाईटमध्ये बनवणार आहोत आपण ही. त्याच्यासाठी बघा ही वायर आहे आपली, त्यासाठी बाकी या स्लीव कट केलेले आहेत, ते तुम्हाला दिसणार नाही, मी नंतर दाखवतो काय काय यूज होणार आहे. आणि ह्या आपल्या टाय आहेत, टायचा पण यूज कसा होतो ना ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं तुम्हाला ॲडॅप्टर आहे, पॉवर ॲडॅप्टर. बघा तुम्ही हे पण यूज करू शकता. त्याच्यानंतर हे बघा इकडे हे तुम्हाला दाखवतो, हे बघा हे असं पण यूज करू शकता. तुम्हाला याच्यामध्ये खूप अशा वेगवेगळ्या कंपन्या मिळतील, तेही तुम्ही यूज करू शकता. तर आपण पहिले साईडला ठेवूया, मी तुम्हाला सांगतो काय करायचं कसं काय ते. हां, तर मित्रांनो आपल्याला आहे ना हे आहेत ना 10 LEDमध्ये कट केलेले आपण असं लॉंगमध्ये. हे कसं आपण ऑर्डरप्रमाणे बनवून देतो हे प्रत्येकाला. तर तुम्हाला मी दाखवतो आहे कसे आपण टाय कसे मारले, पुढे काय केलेले आहे. तर पण त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण नाही याच्या आधी पण एक सिरीज रिपेअरिंगचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो त्याला रिस्पॉन्स खूप चांगला भेटलेला आहे, तो आपल्या गेल्या वर्षीचा आहे. आणि जर का तुम्हाला आताही पाहिजे असेल तसंच व्हिडिओ बनवून तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला. त्याचबरोबर आपल्याकडे ना मित्रांनो गणपती डेकोरेशनसाठी खूप काही लाईट आलेत, तोही आपला चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेला आहे. पुन्हा एक मी त्याचा एक नवीन व्लॉग बनवणारच असं पण अजून एक, तर तेही तुम्ही पाहू शकता. आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल किंवा आय बटनमध्ये वर तुम्हाला लिंक देईल त्याची, त्याच्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता किंवा एंड स्क्रीनलाही तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो आपण आहे ना पिक्सेल लटकन बनवायला सुरुवात करतो आहे. पण त्याआधी तुम्हाला एक सांगतो, आपल्याला हे फक्त आता 5 फुटामध्ये 6 लाईनी बनवायचे आहेत, बसवायचे आहेत. तर आपल्याला 1 फुटावर एक लाईन बसवायची आहे. ते बघा मी तुम्हाला कट करून दाखवलेत, घेतलेले आहेत आपण ह्या कट केलेल्या, त्या आपण आता एक एक जोडणार आहोत. तर कशा जोडतो ना ते तुम्हाला मी दाखवतो आता थोड्याच वेळात. पण त्याआधी आहे ना आपण जी तुम्हाला स्लीव दाखवली होती ती स्लीव आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची आहे लाईनीमध्ये. आणि तुम्हाला मी दाखवतो कसं जॉईंट करायचं आहे ते. म्हणजे पावसात जरी कधी काही ठेवली ना कितीही पावसामध्ये तर ती शॉर्ट होत नाही. तर हे पहिले आपण हे स्लीव आतमध्ये वायरमध्ये घालून घेतो आहे. आणि जर का मित्रांनो हे तुमची लेंथ हिची जास्त असेल ना, समजा तुम्हाला 20 फूट पाहिजे असेल, 40 फूट पाहिजे असेल, तर तुम्हाला रसील तिथे लागेल आतमध्ये घ्यायला एकमध्ये. आणि हे वायर आहे ना, जे आपण इथं छोटी वायर घेतो आहे त्या जागी तुम्हाला 0.5 किंवा 1 mmची वायर लागेल, चांगल्या क्वालिटीची, एकदम असे ब्रँड नाही बोलणार मी, पण चांगल्या क्वालिटीची घ्यावी लागेल. तर तुमची ब्राईटनेस एकदम मस्त होईल त्याच्या पुढे. जर का तुम्ही हलकी वायर घेतलीत ना तर ती ब्राईटनेस फुल जाणार नाही पाहिजे तशी आपल्याला पुढे. तर हे पटापट आपण हे स्लीव टाकून घेऊया याच्यात.
बघा आता हे आपण स्लीव टाकून घेतलेत. तुम्हाला तर मी सांगतो कसे जॉईंट करायचं. हां, तर मित्रांनो एक तुम्हाला सांगायचं राहिलं मगाशी, हे जे आपण टाय बोललो होतो ना तुम्हाला ती लागते. हे बघा, हे टाय आपली, हा इकडे तिचा साईज आहे, याच साईजची तुम्ही टाय घेऊ शकता. आणि हे बघा, हे फक्त आहे ना असे LED, आता मी टाय लावून घेतलेली आहे, पण तुम्हाला सांगण्यासाठी सांगतो. हे बघा, हे आहे ना इथे ह्याला असं, हे बघा इथं असं जॉईंट करायचं आहे, हे अशात घुसून. पण एकदा टाय पुढे गेली ना का ती रिटर्न निघत नाही, ते एकदम फिट होऊन जाते. जसं थांबा तुम्हाला मी एक दाखवतो खाली एंडिंगला टाय मारून. बघा, तर हे तर समजा हे आता इथे आहे, आता इथे मला इथं टाय मारायची आहे, तर एक तुम्हाला माहितीसाठी मी दाखवतोय तुम्हाला इथे मारून टाय. हे बघा अशी बघा, इकडनं सपाट भाग आहे आणि इकडे थोडंसं पॉईंट पुढे निघालेलं आहे, तर ते पुढे पॉईंट निघाले त्या साईडने नाही आपल्याबरोबर जो सपाट आहे ना टायच्या लेवलला तिथून आपल्याला हे टोक भरायचं आहे. हे बघा, हे आता टाय फिट झाली, आता हे कधी निघणार नाही परत. तर आता आपण जे टाय लावले ना ते कट करून घेतो, तुम्हाला दाखवतो. ओके, कट केली. तसेच हे आपण पूर्ण टाय मारून घेतलेले आहेत. हे बघा, तर आता आपण पटापट एक जोडून घेऊया त्या. आता जी आपल्याला ऑर्डर आली ना आहे ना ती फक्त 1 फुटावर अंतरावर त्यांना पाहिजे, आपण एक एक फुटावर घेणार आहोत. आणि ते कसं जॉईंट करायचं ना तेही तुम्हाला दाखवतो. आता समजा इथं पहिली सुरुवातीला एक गाठ बांधायची आपल्याला, गाठ याच्यासाठी की आपले स्लीव बाहेर नको निघायला, आणि जर का कधी त्यांना वाढवायचे असेल तर हे एक्स्ट्रा वायर त्यांना यूज येईल. आता आपल्याला एक एक फुटावर बसवायचे आहे, तर तुम्हाला बघा आपल्याला आता इथं टायचा उपयोग आहे होईल. आता पुन्हा एक स्लीव या साईडला काढून घ्यायची आपल्याला पुढे, आणि इथं याला मध्ये टाय मारून घ्यायचे आहे. हे बघा, पुन्हा इथे एकदा दाखवतो तुम्हाला. हे आता आपण टाय मारून घेतलेली आहे. ही एक स्लीव आपण इकडे टाकलेली आहे या साईडला, आणि एक स्लीव इथे ठेवायची आहे जवळ. त्याच्यानंतर ना पुढचा 1 फुटाचं अंतर घेऊन आपल्याला दुसरी टाय मारायची आहे, दुसरे पिक्सेल फिट करायचे आहे. आणि हे करंट याला मित्रांनो DC current द्यावं लागतं. तर आता ही पण जे आपण टायल मारले ते कट करून घेऊया. गेली कट करून घेतली. आता बघ पाहू शकता एकदा एक या साईडला एक या साईडला. कारण तुम्हाला सांगतो याचं, ज्यावेळेला आपण या वायर जॉईंट करतो तर कधी बायचान्समध्ये समजा हीट झाल्या किंवा बाहेर पावसात असेल तर करंट पास होत असेल तर हे जॉईंट नाही होणार. एकाच ठिकाणी असल्यानंतर कसं करंट पास होतं इकडे तिकडे, तर हे कसं एक इथं एक आणि एक या साईडला, त्याच्यामुळे यांचा कधीच काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणून आपण अशा स्लीव मारून घेतलेले आहेत त्याच्यात. आणि त्या स्लीव नंतर हिट करायचे असतात, ते तुम्हाला तोही तुम्हाला दाखवेन मी.
चला तर आता इथून बघा हे आपल्याला इथे पुढे 1 फुटाच्या अंतरावर दुसरी लटकन लावायची आपल्याला. बघा ह्या ओळखायची कसं, याच्यात मायनस प्लस ओळखणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. एक बघा ही वायर आहे ना, एक साईडला बघा एक लाल आहे, एक वायर इकडे लाल आहे इकडे, आणि इकडे बघा पूर्ण व्हाईट आहे. तर हे लाल आहे ना ती प्लस आहे आणि जी ब्लॅक पूर्ण प्लेन आहे व्हाईट ती मायनस आहे. चला तर पटापट आपण आता ही पण टाइम लावून घेऊया. हे बघा आपण दुसरी टाइम मारून घेतले. फक्त एकदा तुम्ही परफेक्ट करा, चेक करा आपले टाय बरोबर म्हणजे एक्झॅक्टली 1 फुटावर बसले का, तर नसेल तर थोडंसं पाठीपुढे करू शकता. हे बघा हे दुसरे आपण बसवून घेतले. आता आपण बघा तुम्हाला एक मी सांगायला विसरलो, म्हणजे बोलण्याच्या नादात आपण एक स्लीव पुढे टाकायला विसरलो आहे. तर ती स्लीवचं काय करायचं जुगाड बघा. आता एक इथे ठेवा, एक जॉईंट इथे ठेवायचं आहे आणि एक जॉईंट इथे थोडंसं पुढे घ्यायचं आहे त्याच्या, मग हे स्लीव त्याच्या कामाला येईल, म्हणजे आता आपल्याला टाय खोलायची गरज नाही. तर आता आपण बघा पुन्हा एकदा हे स्लीव सोडतोय पुढे एक, आणि त्याच्यानंतर एक फुटावर पुन्हा दुसरे पिक्सेल आपल्याला फिट करायचे आहे. हे बघा त्याच्यासाठी मी आत्ता एक पिक्सेल सोडलेले आधी, इथं आपल्याला दुसरे एक लटकन जॉईंट करून घ्यायचे आहे. आता पुन्हा 1 फुटावर दुसरे पिक्सेल लावून घ्यायचे आहे. असे तुम्हाला जेवढे तुम्हाला बनवायचे असेल ना तेवढे तुम्ही LED pixel लावू शकता. आपल्याला फक्त आता 6 पिक्सेल लाईट बसवायचे आहेत, त्याच्यामुळे आपली एकदम छोटीशी आहे पण तुमच्या माहितीसाठी खूप मोठी आहे, कारण कितीही तुम्ही बनवा फक्त त्याचे पॉवर अडॅप्टर चेंज होणार. जेवढे तुम्ही लेंथ वाढवणार ना तेवढे त्याचे पॉवर अडॅप्टर चेंज होणार वेगवेगळे. आता हे जे आपण बनवतोय ना ते 2 अँपिअर पण चालणार. तुम्ही ज्या लटकन आता आपण मी लावलेत ना त्यांना पिक्सेल टाय नाही लावलेत तरी पण चालतील, पण टाय लावल्यानंतर आहे ना त्यांची ब्राईटनेस खूप मस्त येते, कारण ते पूर्ण एक लेवलला येतात सर्व. नाहीतर विदाऊट टाय लावले ना तर ते सर्व आड्याधडे असतात कुठेही कोणत्याही साईडला. आणि त्या आता बघा टाय लावल्यानंतर एक असे बल्ब त्यांचा ग्लो खालच्या साईडला येते इकडे असं बघा प्रत्येकाचं. हे बघा आता आपलं हे पूर्ण बनवून झालेलं आहे. आता पटापट आपण ह्या कट मारून घेऊया. तुम्हाला जॉईंट कसं करायचं आहे तेही तुम्हाला दाखवून देतो पटापट. तर मित्रांनो आता आपण आहे ना हे वायर तुम्हाला कशी जॉईंट करायचे आहेत ना, हे जे आपण पॉईंट जोडले आहेत पिक्सेलचे, तर आता कसं जॉईंट करायचे आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. आता आपण बघा हे जे वायर घेतले ना, जे मेन वायर आपली आहे जिथून पॉवर पास होणार सर्वांना, ती पण आपण रेड आणि ब्लॅक कलरमध्ये घेतलेली आहे. आणि ही जी आपली पिक्सेलची लटकनची वायर आहे पिक्सेलची, ती बघा एक साईडला रेड आहे पाहू शकता, एक साईडला व्हाईट आहे. पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला. तर आता जी रेड आहे ना ती रेडला जोडायची आहे आणि जी व्हाईट आहे ती ब्लॅकला जोडायची आहे, म्हणजे प्लस मायनस आपला कन्फ्युजन नाही होणार कुठेच.
पण त्याआधी आता बघा हे आपली वायर जॉईंट आहे, तुमच्याकडे कसे लूज म्हणजे असं वेगवेगळे असतील तरी पण चालेल. हे आपली जॉईंट आहे, तर पटकन आपण इथे मध्ये गॅप देऊया त्याला थोडंसं. आणि स्लीव बघ आपण ह्याच्या गॅपच्या केले ना त्याच्या पुढे घेतलेले आहे, ते तुम्हाला दाखवतो नंतर ना कसं ते आपण ज्यावेळी जॉईंट करणार ना तेव्हा ते उपयोग येणार. जर तुम्ही स्लीव नाही वापरलीत ना मित्रांनो तरीही चालेल, असं काही नाही स्लीव वापरायलाच पाहिजे म्हणून. जर का तुमच्याकडे टेप असेल टेपही मारू शकता, पण टेप कालांतराने ती लूज होते, स्लीव तशी फिट होते. बघा आता आपण इथे कट मारलेले आहे आणि तसंच सेम प्रोसेसमध्ये आपल्याला पुढे पण एक तसंच गॅप करून ब्लॅक वायरला कट मारायचे आहे, कारण ते आपल्याला मायनस जोडायचे आहे तिथे. हे बघा इथं ब्लॅकला पण कट मारलेले आहे. आता तुम्हाला मी जोडून दाखवतो कसं होते ते, त्याच्यानंतरला लास्टला मी दाखवतो पूर्ण तुम्हाला. आता बघा इथे वायर गॅप केलेलं आहे, ही जी मायनस आहे तर ती ब्लॅकला आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे बघा इथे असं आपण जोडून घेतोय. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, मी तो सेपरेट वेगळा ब्लॉग बनवणारच आहे, तर पण एकदा याच्यातमध्ये तुम्हाला थोडीशी हिंट देतो. आपण आहे झुंबर बनवतोय, खूप असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवतोय तुम्हाला. हे बघा आता एक एक्झाम्पलमध्ये तुम्हाला एक असं दाखवतोय, छोटा स्पेस बनवलेला आहे, पण त्याच्यामध्ये आपण खूप अशा व्हेरायटीमध्ये बनवलेत. बघा हे पाहू शकता, हे आपण झुंबर बनवलेत. जर का तुम्हाला पाहिजे असतील ना, सेल करण्यासाठी पाहिजे असतील तर होलसेलमध्येही तुम्हाला भेटतील, आणि जरी का तुम्हाला कमी पीस पाहिजे असतील तरी तुम्हाला अशा भेटेल. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवले, घंटीमध्ये, स्क्वेअरमध्ये, राऊंडमध्ये, असे खूप वेगवेगळे झुंबर आपण बनवले, तर तेही भेटतील तुम्हाला. आणि जर कोणाला खरंच असं आता सीझन पुरता जरी धंदा करायचा असेल तर तुम्हाला भेटेल आपल्या इकडं रिजनेबल रेटमध्ये, कारण आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे. मार्केटपेक्षा आपल्याकडे नेहमीच मित्रांनो स्वस्त मिळतील, कारण जेवढे पण कस्टमर येतात ना ते आपल्याला सांगतात, समोरून सांगतात की मार्केटपेक्षा तुमच्याकडे खूप स्वस्त आहे. तर बघा हे आपण असं जॉईंट करून घेतोय. तुम्ही शोल्डर केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, कारण आपण स्लीव मारतो याला. स्लीव मारतोय तर शोल्डरची एवढी काय गरज नाही, शोल्डर न करता पण ते फिट होऊन जाते. आता बघा हे आपण इथं वायर फिट केलेली आहे, तर बघा हे स्लीव तिला फक्त खाली खेचायचे आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे स्लीव आली खाली, त्याच्यानंतर तिला हिट करायचं आहे फक्त. आता बघा इकडे पण एक जॉईंट केलेली आहे वायर इथं मध्ये ब्लॅकला, तिला पण सेम करायचं आहे तसंच.
हे बघा, हिला हिट केली ना का ते एकदम वॉटरप्रूफ झाली, काहीच तकलीफ नाही तिच्यानंतर. चला तर मी पुढे पूर्ण करतो, त्याच्यानंतर तुम्हाला पॉवर अडॅप्टर कसं जॉईन करायचं आहे ते तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर आपली लाईट चालू होईल ते तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो आपले ना जे आपण लटकन बनवतोय ना, बनवत होतो ते आपले पूर्ण जॉईंट करून घेतलेले आपण, जसं सुरुवातीला तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आता आहे ना आपण हे स्लीवला आहे ना हिट करणार आहोत. तर ते हिट करण्याची पद्धत तुम्हाला दाखवतो कशी आपण काय करतोय ते. लायटर आपल्याकडं, लायटरने आपल्याला हे हिट करून घ्यायचं आहे. बघा आता तर तुम्हाला दाखवतो, हे बघा थोडंसं लेफ्ट राईट फिरवायचं आहे. हे बघा एकदम फिट होऊन जातं ते. तसंच इकडे पण आपल्याला हिट करून घ्यायचं आहे थोडं. हे बघा हे झालं हिट. हे एकदा हिट केलं ना मित्रांनो, काही पाणी पण जाणार नाही आतमध्ये आणि ते वायर पण सुटणार नाही, असं एकदम फिट होऊन जातं ते. तसंच आपल्याला हे आता पुढे पण घ्यायचं आहे. आता जे तुम्हाला मगाशी मी बोललो होतो ना, आपल्या एकाच ठिकाणी दोन्ही पण स्लीव आल्या, कारण आपण एक विसरलो होतो. तर ते बघा एक आपण पाठीमागे गेले, एक पुढे केलेले आहे जॉईंट. तर त्यांना पण आपण हिट करून घेऊया पटकन. थोडंसं दोन्ही साईडने त्यांना मित्रांनो हिट द्या, कारण ते एकदम फिट होऊन जाईल. तुम्ही टेप मारली तरी पण चालेल मित्रांनो, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टेप ही लूज होते थोड्या दिवसांनंतर, पाणी जाऊ शकतात मध्ये. पाणी गेलं तर काही होणार नाही, खराब नाही होणार लाईट, कारण हे लाईट आपल्या वॉटरप्रूफ आहेत, जरी पाणी गेलं तरी खराब नाही होणार. फक्त दोन जॉईंट समोरासमोर नाही पाहिजे तर ते शॉर्ट होऊ शकतं. हे आता आपली लास्ट राहिलेली आहे, त्याला आपण एकदा हिट करून घेऊया. आणि जर का तुम्हाला मित्रांनो हे मटेरियल पाहिजे असेल ना तरी पण आपल्याकडे भेटेल. आणि जर का तुम्हाला हे ऑर्डर बनवून पाहिजे असेल आपल्याकडून तरी तुम्हाला भेटेल. त्यासाठी माझा नंबर आहे 7977894282, हा आपला मोबाईल नंबर आहे. तुम्ही कधीही फोन करा किंवा कधीही मेसेज करा. फक्त थोडंसं बिझी असेल तर मित्रांनो रिसीव करता येणार नाही, पण बाकीच्या टायमाला तुम्ही मेसेज टाकला तर तुम्हाला 100% रिप्लाय दिला जाईल. आता बघा हे आपले लटकन बनवून तयार झालेली आहे. आता ह्याला मी एक पॉवर अडॅप्टर आहे ना आपलं, ते मी जॉईन करून दाखवतो. ते जे आपण पॉवर अडॅप्टर वापरणार आहोत ना मित्रांनो, त्या ठिकाणी पण आपण एक स्लीव वापरणार आहोत, कारण ते तुम्हाला दाखवतो मी त्याचा काय उपयोग होईल ते. पण इथे आपण शोल्डर करून घेणार आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. फक्त आता जॉईन करण्याआधी तुम्हाला मी दाखवतोय की आपण कसं काय करणार आहोत ते.
बरोबर. आता बघा हे जे आपलं पॉवर अडॅप्टर आहे तर हे आपलं AC power आहे. हे जे दोन्ही पण रेड आहेत ना ते AC power आहे, म्हणजे डायरेक्ट आपण जे ते प्लग इन करणार आहोत ते आपलं AC power हे, आणि ते जे रेड व ब्लॅक आहे हे आपलं प्लस मायनस आहे. हे रेड प्लस आहे, हे मायनस आहे. तर हे सेम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण रेडला आहे ना ह्या इकडे पण ह्या वायरला सगळीकडं प्लस जॉईंट केलेलं आहे, त्याच्यामुळे हे प्लस आपल्याला इथं जॉईंट करायचं आहे आणि हे मायनस आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे, मायनस मायनसला. तर मी तुम्हाला पटापट जॉईंट करून दाखवतो थोडं आणि आपली लाईट पेटून दाखवतो कसे चालते काय होते ते. हे वायर लाईट जे लटकन बनवले ना ते ब्लिंक नाही करणार, ते फक्त पेटून राहणार आहे, म्हणजेच सिंगल कलर आहे, स्टॉप राहणार आहे पूर्ण लाईट. हे आता बघा, हे आपण प्लसला प्लस जोडले, हे मायनस. हे तुम्हाला नंतर ना शोल्डर करून दाखवेन, म्हणजे हे तर शोल्डर करून घेणार आहे, पण आता ते शोल्डर गरम करायला टाईम लागेल पुन्हा, त्यासाठी मी तुम्हाला आता हे तर डायरेक्टली दाखवतो आहे. हे बघा, आणि आता हे तुम्हाला आपलं हे जॉईंट करून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला हे दाखवतो मी. पहिले एक मिनिट आपण हे जोडून असं पॉईंट जोडून घेऊया, म्हणजे कसं दिसायला थोडंसं चांगलं वाटेल. पहा तर मित्रांनो, हे आपण लाईट बनवून घेतलेली आहे आणि पूर्ण याची ब्राईटनेस पाहू शकता किती मस्त आहे. हे वॉर्म वॉटरमध्ये आहे पूर्ण, पाहू शकता. याची ब्राईटनेस बघा, एकदम भारी अशी ब्राईटनेस तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, आपली लटकन चालू झाली आणि एक आपली लटकन पूर्ण तयार आहे. हे पूर्ण मित्रांनो वॉटरप्रूफ आहे, पाहू शकता. हे पूर्ण हे नाव वॉटरप्रूफ आहे. हे पाण्यात जरी ठेवली तर अशी पाण्यात भिजत, पावसामध्ये जरी ठेवली तरी तिला काही होणार नाही. हे आपली लटकन बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ना तुम्ही पण बनवू शकता, अथवा जर का तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला मी नंबर ऑलरेडी दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता. आणि जर का तुम्हाला कोणाला झुंबर पाहिजे असतील आपल्याकडचे जे आपण बनवतो आहे, होलसेलमध्ये बोला किंवा रिटेलमध्ये बोला, तर तेही आपल्याकडे एकदम रिजनेबल प्राईजमध्ये मिळतील. ते पण एकदम आपल्याला आपल्याकडे रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहेत मित्रांनो. ते तुम्हाला मी झुंबर आहे ना थोडंसं मी साईडला दाखवतो व्हिडिओच्या एंडिंगला, तर तुम्हाला एक कॅमेरा फिरवून दाखवतो थोडंसं. हे बघा, इकडे एक झुंबर आहे वेगवेगळे, आणि एक पाठीमागे पण बघू शकता, पण सॅम्पलिंग केलेलं आहे बाहेर. हे बघा, असे वेगवेगळे झुंबर आपल्याकडे पाहायला मिळतील, ते बाहेर लटकतात ते.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून नक्की कळवा, कारण असेच आपण सीझनप्रमाणेच काही व्हिडिओ बनवत असतो. जसं की आता गणपतीचं सीझन आहे, त्याच्यामध्ये आपण डेकोरेशन लाईट कशी बनवायचे, मग पिक्सेल असो, हे आता सिंगल कलर ठेवले, त्याचप्रमाणे आपण मल्टी कलरही बनवलेले आहेत, तेही आपल्या चॅनलवर आहेत. पण जर का तुम्हाला नवीनमध्ये पाहिजे असेल नवीन व्हिडिओ बनवून, तर ते कमेंट करून सांगा तुम्ही, नक्की तेही बनवण्याचा प्रयत्न करणार आणि तसे बनवून तुम्हाला देईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता हा आपण व्हिडिओ इथं संपवतोय. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.